आता बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी आहे पुण्यामधून. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पुणे पोलिसांचा जाच. स्वारगेट पोलीस स्थानकाबाहेर ठिय्या करण्यात आलेला आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पुणे पोलिसांचा जाच या ठिकाणी देण्यात आलेला आहे. विसर्जन मिरवणुकीतील मुसलमानांच्या गोंधळानंतर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. स्वारगेट पोलीस स्थानकाबाहेर ठिय्या मांडण्यात आलेला आहे. या ठिकाणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पुणे पोलिसांकडून जाच देण्यात आलेला आहे. विसर्जन मिरवणुकीतील मुसलमानांनी गोंधळ घातला होता आणि या गोंधळानंतर कारवाईची आता मागणी होतीये.
विशिष्ट समूहाकडून वेळोवेळी हिंदू धर्माच्या भावना दुखवण्याचं काम आणि हिंदू धर्माला 100% उचवायचं काम ही लोक काही करत असतात. आणि आज ज्या ठिकाणी 2 दिवस झाले आपण स्वारगेट पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करा म्हणून सांगतोय, परंतु जे फिर्यादी फिर्याद द्यायला आले उलटी त्यांची चौकशी, उलट त्यांनाच वेगळा रुबाब दाखवून उलट त्यांच्यावर हे करून आज त्यांच्यावरच उलटे गुन्हे दाखल झाले.
आजवर आमच्या डाईस प्लॉटच्या सगळ्या 18 पगड जातीने कधीही मुस्लिम धर्माबद्दल दोष केला नाही. ईद असो काय ईद मिलन असो, कधी आम्ही त्यांना स्पीकरला ठोकलं नाही. पण विनाकारण काही समाजकंटक जाणून बुजून त्यांना फूस लावून धार्मिक सणामध्ये व्यत्यय आणण्याचं काम करतात. मी यांना वारंवार सांगितलेले की वस्तीतला हा प्रकार थांबला पाहिजे आणि ह्याच वेळेस परत गणपतीला तो घडला आणि आज घडल्यानंतर आज आपल्या काही मुलांना मस्जिदपाशी मारण्यात आलं, तर मी त्याचा जाहीर निषेध करतो.